मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कळवाडी जैन स्थानक येथे सकाळी प्रतिमा पूजन करून जैन स्थानकापासून ते श्री राम मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम मंदिर येथे परमपूज्य ज्ञानप्रभाजी सरल मारासा यांचे प्रवचन झाले. त्यानंतर सर्वांनी भोजन केले. या कार्यक्रमासाठी जवळपासच्या गावातील जैन बांधव कळवाडी, पिलखोड, उबरखेड, उपखेड, देवळी, सायगाव, शिरसगाव, पिंपरी, टाकळी, आडगाव, देवघट, मेहुणबारे, वेहळगाव या गावातील जैन बांधव तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, तरुण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक जी आर पाटील यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रियंका चोरडिया यांनी केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन धनराजजी चोरिया छोरिया, मदनलालजी बोरा, बाळूशेठ बोरा, संजय बाफना, सुभाष चोरडिया, गोटू वर्मा, चंदूजी वर्मा, हितेश जैन यांनी केले होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
धर्म को नमन, शासन को नमन और सभी को मेरा सादर जय जिनेंद्र. मैं प्रियंका चोरडिया आप सभी का कलवाड़ी श्री संघ की ओर के ओर से महावीर जन्म कल्याणक महोत्सव पर हार्दिक हार्दिक स्वागत करती हूँ. आज आमच्या इथे महावीर जन्म कल्याणक, त्यालाच महावीर जयंती असंही म्हणतात, अस आ- हा उत्सव साजरा केला गेला. यासाठी आम्ही सर्व जैन बंधू आमच्या स्थानकात, कळवाडी ह्या गावात जैन स्थानक आहे, तिथे सर्व जमलो. तिथून आम्ही सर्वांनी महावीर जयंतीनिमित्त एक प्रभात फेरी काढली. तिथे जवळजवळ दहा खेड्यांचे सर्व जैन बांधव एकत्रित आलेले. तिथून आम्ही राम मंदिरात ती प्रभात फेरी घेऊन आलो आणि त्यानंतर आमचे गुरुदेव अ, मा गुरुनीजी मारसा, ज्ञानप्रभाजी मारसा त्यांच्या अ, कृपाने आम्ही इथे त्यांचं प्रवचन ठेवलेलं होतं. त्यांनी आम्हाला महावीर जयंतीचं महत्त्व समजून सांगितलं. महावीर जन्म अ, महोत्सव कसा साजरा केला जातो आणि तो का का साजरा केला जातो याविषयी त्यांनी आम्हाला सर्व माहिती दिली. आज या कार्यक्रमासाठी जवळचे सर्व अ, जवळपासचे सर्व गाव जसे कळवाडी, पिं पिलखोड, उंबरखेड, उपखेड, देवळी, सायगाव, शिरसगाव, पिंपरी, टाकळी, आडगाव, देवगड, मेहुणबारे, वेळगाव व आदी सर्व संघ संघटित झाले आणि संघ एकतामध्ये संघटनाची कशी ताकद असते ती आज आम्ही या सगळ्यांसमोर मांडली आहे. तर आज आपण ही सर्व आ- आनंदात एकत्र अ, महावीर जयंती उत्सव साजरा केला. त्या अ, निमित्ताने आज इथे अ, कांदे साहेब पण या अ, निम- या आमदार साहेब, आमदार कांदे साहेब पण या म, महा कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच कळवाडी गावाचे सरपंच, उपसरपंच हे सर्व अ, सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा हा सगळा कार्यक्रम बघून त्यांचे दोन दोन शब्द इथे व्यक्त केले. आम्ही सगळ्यांचे आभार प्रदर्शन केले व तसेच हा सगळा कार्यक्रम खूप आनंदात व मंगलमय स- अ, मंग- मंगलमय पद्धतीने साजरा झाला.
प्राध्यापक जी आर पाटील यांनी मनोगत व्यक्त.
प्राध्यापक जी आर पाटील यांनी आपले मनोगत खूप छान शब्दात मांडले आणि त्यांनाही महावीरांबद्दल इतकी माहिती आहे, हे सगळं पाहून जैन समाज खरंच खूप आनंदित झाला.
गावात दोन हजार एकपासून स्थानक निर्माण श्री देवीचंदजी छोरे यांनी केले. त्यानंतर किसनलालजी, भूतपूर्व संघपती किसनलालजी दीपचंदजी बोरा यांच्या प्रेरणेतून कळवाडी गावात महावीर जयंती सर्व जैन सकल समाजातर्फे सुरू करण्यात आली व आता ती प्रेरणा घेऊन आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सालाबादाप्रमाणे महावीर जयंती पार पडण्यात पार पाडण्यात आलेली आहे. तसेच आमदार सुहास कांदे यांचंही आज औचित्य साधून त्यांनी हजेरी लावली आहे व चांगल्या मोठ्या उत्साहाने संपूर्ण जैन समाजाने यात सहभाग घेऊन संपूर्ण गावाने हजेरी व आजूबाजूला सर्व चौदा पंधरा खेड्यांनी आज हजेरी लावून चांगल्या अतिशय मोठ्या प्रमाणात आणि अतिशय मोठ्या उत्साहात विशेषतः कळवाडी गावाने अतिशय चांगले असे सहयोग दिले आणि चांगल्या प्रमाणात ही महावीर जयंती ही झालेली आहे. तसेच धनराजजी छोरिया, संजयजी बाफना, वर्माजी आणि सुभाषजी चोरडिया, हितेशजी नगरिया व गावातील संपूर्ण जैन सकल समाज याने संपूर्ण जोरात आणि असं सहकार्य दिलेलं आहे. तरुण पिढीने चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि चा एक चांगल्या आणि मोठ्या उत्साहात ही महावीर जयंती झालेली आहे. धन्यवाद.
जय जिनेंद्र, नमस्कार. आज कळवाडी येथे महावीर जन्म कल्याणक म्हणजेच महावीर जयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. येथे बाहेरगावचे तेरा ते पंधरा खेडे उपस्थित होते. इथे परमपूज्य ज्ञानप्रभाजी मारसा यांनी आम्हाला महावीराचे महत्त्व, अहिंसेचे महत्त्व समजून सांगितले. धन्यवाद.
गुल खिले गुलशन खिले, खिले नए गुलदस्ते, गुल खिले गुलशन खिले, खिले नए गुलदस्ते. मैं दीक्षिता श्रीकांत जी बोरा, आप सभी को मेरा प्यारा सा नमस्ते. कुंडलपुर नगरी में खुशियाँ थी छाई, कुंडलपुर नगरी में खुशियाँ थी छाई, माँ त्रिशला और पिता सिद्धार्थ जी की अखियन थी भर आई. भगवान महावीर के जन्म कल्याणक की आप सभी को हार्दिक हार्दिक बधाई. जियो और जीने दो जिसका नारा था, ऐसे भगवान महावीर को शत शत नमन वंदन करते हैं.